प्रभात मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आबा हे सांगत असतात की अद्वैत सोड त्याला. तर इकडे ओरडतच रोहिणी बोलते की अद्वैत सोड त्याला. तर बोलते की आबा याचं हेच वागणं आहे का? आता तुम्ही याला काही बोलणार नाही आहे का? एकीकडे तुम्ही आम्हाला बाहेर काढायला निघालात घराच्या आणि दुसरीकडे जीव घ्यायला लागलेत आमचे. एवढं करूच तर पण तुम्ही आम्हाला मारूनच टाका ना. तर लगेच सरोज सांगते की अद्वैत सोड त्याला. अद्वैत सांगतो की मी नाही सोडणार याला, कारण याने आयुष्य बर्बाद केलेलं आहे. ओरडतच बोलतो की I cannot tolerate this all. Rohini बोलते की आता डॅड तुम्ही काहीच बोलणार नाही आहे का? आता तुम्ही कोणीच काही बोलत का नाही आहे? सगळे का गप्प आहे? तर सरोज सांगते की रोहिणी मी त्याला समजवते. तर सरोज ही सांगते की अद्वैत त्याला सोड प्लीज. इकडे रोहिणी बोलते की बरं झालं अद्वैत त्या मुलीशी तुझं लग्न नाही झालं, कारण तिचं जर तुझ्यासोबत लग्न झालं असतं तर काय झालं असतं? उलट ती मुलगीच एक कॅरेक्टरलेस मुलगी आहे. ओरडतच करा बोलते की प्लीज थांबा हे सगळं. इकडे संगीता ही नैनाला सांगत असते की बास झालं आता, तेवढा झालं तेवढं, आता ना काही वेळ काय झालेला नाही आहे, आपण आता लगेच डॉक्टरकडे जाऊयात आणि तुला या सगळ्यातून मोकळं करूयात. तर तेवढं ऐकूनच इकडे नैनाला धक्का बसतो. तर संगीता सांगते की मग तू थोडे दिवस मुंबईला जा, मी सुकन्या ताईंशी बोललेली आहे, त्यांची कन्या पण तिकडेच आहे, तर तू तिकडे जाऊन तुला कशाचे क्लास करायचे नाही तर तुला तिकडे नोकरी करायची तर ते कर, पण जेव्हा इथे सगळं क्लिअर होईल तेव्हा आम्ही तुला बोलूयात, तेव्हा तू इकडे ये. तर लगेच नैना बोलते की अरे मम्मा काय बोलतीये, तुला समजतंय का? संगीता सांगते की हे कोल्हापूर आहे, कोल्हापूरातील सगळे लोक इथे ना शब्दाला शब्द जोडतात आणि हे कायमच राहणार आणि त्याचा तुला पण त्रास होईल आणि आम्हाला पण होईल. नैना ओरडत बोलते की तुला स्वतःला समजतंय का तू काय बोलतीये? आधी बोलण्याच्या आधी थोडा विचार करत जा, तुला वाटतं की हे सगळं सोपं आहे का? लगेच इकडे संगीताचा नवरा बोलते की संगीता ती बरोबरच बोलत आहे आणि त्या सुकन्याची कन्या तिकडे कुठे राहते, आपली त्यांची ओळख नाही आणि हिला कुठं त्यांच्या जीवावर पाठवायचं. तर लगेच नैना सांगते की बरोबर बोलताय बाबा तुम्ही. लगेच संगीता सांगते की अहो तुम्ही तरी काहीतरी समजून घ्या, आत्ता आपल्याला अवघड जाईल पण हे सगळं निस्तरूपर्यंत तरी तिला इथे कुठंतरी पाठवावं लागेल. तर लगेच तिचा नवरा सांगतो की अगं संगीता तुझं बरोबर आहे, पण आता हा प्रश्न फक्त आपलाच नाही राहिला, आता तो चांदेकरांचा पण झालेला आहे, त्यांना पण काहीतरी विचारायचा आपला हक्क आहे. तर लगेच संगीता सांगते काय गरज नाही आहे विचारायची त्या चांदेकरांना, आधीच आपली कला त्यांना आपण सोपवली आहे, आधीच तिला त्रास आहे आणि आता हिला दिलं आणि काही बोललो आपण तर तिला अजून त्रास होणार आहे. संगीता बोलते की आधीच त्या कलाला माझ्या खूप अडचण आहे आणि ती हिच्यामुळं अजून अडचणीत पडती आहे, आधी ती तिकडं गेले ना मुंबईला तर इकडे सगळे थोड्या दिवसांनी सगळं विसरून जातील, म्हणून आपण हिला ना तिकडे जाऊन देऊयात आणि मग तिकडे तिला तिकडंच एक मुलगा शोधूया आणि तिचं इथे लग्न लवकर आपटून टाकूया आपण. तर ते ऐकून इकडे नैनाला मोठा धक्का बसतो. तर इकडे कलाही सांगत असते तुम्हाला सगळ्यांना सांगते की मी माझी बहीण ही चुकलेली आहे, मी पण मान्य करते, पण तुम्ही प्लीज तिच्यावर असे घाणेरडे आरोप तर बिलकुल करू नका. तर इकडे लगेच रोहिणी बोलते की चल हट गं तू, मी तुझं काय ऐकणार विकणार नाही काहीच नाही आहे आणि मी माझं राहुलचं लग्न ना त्या नैनासोबत बिलकुलच करणार नाही आहे. तर ते ऐकून इकडे नैना आणि अद्वैतला धक्का बसतो. एवढं बोलून तिथून रोहिणी ही निघून जाते. तर इकडे नैना सांगत असते अगं तुला समजतंय का तू स्वतः काय बोलतीये ते, की तू जे आता ते सांगतीये ना ते कधीच हे खरं होणार नाही आहे.
तर इकडे संगीता बोलते की नैना, तू तुझी ना स्वतःची चूक कबूल करायचं शिकत जा, म्हणजे पुढं तुला काहीच अडचण नाही येणार. तर नैना सांगते की मी काय चूक केलेली आहे, माझं खरं राहुलवर प्रेम होतं तर मी काय करू? यामध्ये तुला वाटते की फक्त माझी चूक आहे, तसं नाही आहे, तर यामध्ये राहुलची पण चुकी आहे. ते चांदेकरांसारखं आपण खूप रिच नाही आहे, म्हणून मी एक मुलगी आहे म्हणून सगळा दोष माझ्यावरच टाकायचा का तुम्ही? आता तू बघच मम्मा, आता ना काही पण करू ना त्या राहुलला माझ्यासोबत लग्न करावंच लागेल. तर ते ऐकून संगीताला मोठा धक्का बसतो. मी इथून कुठेच जाणार नाही आहे, मी इथंच राहणार आहे. तर संगीता सांगते की मी तुझं खूप ऐकून घेतले, आता नाही ऐकणार, मी तुला जे सांगते ते तुला ऐकावंच लागणार. लगेच नैना सांगते की मग नको ऐकू तू, मी पण तुझं नाही ऐकणार आणि ह्या घरात मी थोडेच दिवस आहे, त्याच्यानंतर मी राहुलसोबत लग्न करून त्या चांदेकरांच्या घरात जाणारच आहे. तर ते ऐकून इकडे दोघेही तिच्याकडे बघतच असतात. तेवढं बोलून नैना तिथून निघून जाते. तर इकडे डोक्याला हात लावत संगीता ही मनातल्या मनात बोलत असते की बाबा मी आता काय करू, आता इथेही नैना माझं काही ऐकतच नाही आणि हिला मी कसं समजवू, त्या राहुलसोबत लग्न करणं एवढं शक्य नाही जेवढं तिला वाटत आहे. त्याची आई इथे मला पैसे देऊन गेलेली आहे, तर मी आता काय करू. इकडे आबा ओरडतच बोलतात की अरे हिला कोणीतरी समजावं, आता ही एवढी वरतोंड करून बोलली ना, तेवढं ती बाहेर गेली असती ना बोलायला तर आपण कुठे तोंड दाखवायची पण जागा राहणार नाही. इकडे तेवढंच बोलतात, आबाच्या छातीत चमक निघते. तर त्याला सगळे पकडून त्यांना ही खुर्चीवर बसवतात आणि अद्वैत सांगतो की तुम्हाला पाणी देतो मी, पाणी घ्या. तर लगेच आप्पा जोरात बोलतात की मला काय पाणी वगैरे नको, आतापर्यंत आपल्या घरात असं काहीच झालं नाही. ती संस्कारी आपण ह्या घरातले सगळे आहोत, पण आपल्याच घरातला असा एक मुलगा दुसऱ्या मुलीवर प्रेम करून असं करतो तर मग काय म्हणायचं. तेच सांगतो की मम्मा तू आबांना टॅबलेट्स दिले आहे का? तर लगेच आबा बोलतात की मला काही बी नको. तर लगेच इकडे कला सांगते की आजोबा तुम्ही प्लीज शांत व्हा आणि थोडं ऐकून घ्या. या रोहिणी वहिनींचा हे राग साहजिकच आहे, कारण आपल्या पोटचा गोळा असं कधी करणार याचा विश्वास पण नसन बसला, म्हणून जी राहुलने केलंय ना त्याचाच त्यांना धक्का बसलेला आहे. तर आबा सांगतात की हे सगळं राहुलनेच केलंय. तर कला सांगते की हो ते राहुलमुळेच झालंय सगळं, म्हणून तुम्ही खूप काळजी नका करू आबा प्लीज. इकडे रात्री संगीताला ही झोप नसतीये, ती नैना काय बोलती त्याचा विचार करत असते. इकडे उठून संगीताला लगेच आठवण येते की आत्याबाई तिला काय काय बोलल्या होत्या ते. इकडे ते कबडमधले ते पैसे काढून हातात घेऊन संगीता ही मनातल्या मनात बोलते की आता मी हे नैनाला कसं समजू की आत्याबाई तिकडं तिचं लग्न होऊ देणारच नाहीये. हे नैनानी जर ऐकलं ना तर खूप मस्त होईल, तिचं स्वतःचंच भलं होईल आणि ह्या पैशांनी माझं ह्या घराचं कर्ज पण मिटेल, तिकडं माझ्या कलाचा संसार पण एकदम नीट चालेल. पण मी ह्या नैनाला आता कसं समजावू. इकडे कला ही रडतच विचार करत असते की कसा हा राहुल बोलतो की ते पॉझिटिव्ह रिपोर्ट्स आले तर म्हणजे ते मूल माझंच आहे का. तर इकडे आत्याबाई तर इकडे रोहिणी सांगते की मी हे लग्न कधीच होऊ देणार नाही. विचार करत असताना तेवढ्यात अद्वैत येतो आणि अद्वैत दरवाजा वाजवतो. तर कला बोलते की या आतमध्ये.
तिकडे अद्वैत सांगतो की मी सॉरी बोलायला आलोय. तर कला सांगते की सॉरी का बोलतोय तू, तू काय केलं आहे? तर लगेच अद्वैत सांगतो की कारण तू ह्या चांदेकरांची सून आहे, पण आपण नवरा बायको नाही आहोत. एवढं सगळं झालं आणि आपण आपलं काहीच नातं नाही आहे, तरी तू एवढं सहन करतीये. अद्वैत बोलतो की म्हणून मी तुला इथे सॉरी बोलायला आलो होतो. तर कला बोलते की अद्वैत तू सॉरी बोलून गेला असता तरी काही झालं नसतं. तर अद्वैत सांगतो की म्हणजे? तर कला सांगते की तू तर एवढं परत परत नुसतं लक्षात करून देतो की आपल्या दोघांचं काही नातं नाही आहे, म्हणून मी तुला बोलले. तर अद्वैत सांगतो की नाही तसं नाही, मी फक्त तुला बोलून दाखवलं. तर अद्वैत बोलतो की सॉरी, पण त्याच्यात एवढं काही नाही, मी सॉरी बोललो आहे. तर कला सांगते की बरं जाऊ दे, मला कळलं आहे आणि एक्सप्रेशन द्यायची काही गरज पण नाही. जर तूच हा विषय काढला तर मी पण तुला सांगते की मला माहिती आहे मी पण तुझी बायको नाही आहे आणि मी पण ते कधीच होणारही नाही आणि मी परत तसा कधी विचारही करणार नाही. आणि तसं तू बोलला की मी ह्या चांदेकरांची सून आहे तर मला त्याची जाणीव आहे. जाऊ दे, पण तू इथे आला माझ्याशी बोलायला, तुला ते सांगायचं होतं ते सांगितलं, सॉरी बोलला, मग तेच माझ्यासाठी खूप झालं. तेच अद्वैत सांगतो की माझी चूक झाली मी इथे येऊन, मला ना हे जग इकडं झालं तरी तिकडे चालन, पण हे खऱ्यांचा ना ॲटिट्यूड हा कधी संपणारच नाही. तर लगेच कला सांगते की बरं. तर लगेच मग इकडे अद्वैत सांगतो की तुला काय डोकं नाही आहे का, मी कधी पण चांगलं नीट बोलायला तू वाकड्यात शिरते, तुला वाकड्यात बोलायची गरज आहे होती का? कला त्याला गुड नाईट बोलून अद्वैत लगेच तो तिथून निघून जातो. त्या दिवशी रजनी ही किचनमध्ये येते आणि ती तिच्या मेडला बोलते की काय गं, तू आता मला आहे ना यादी बनवायची आहे म्हणून तू लवकर लवकर आवर. तर ती मेड सांगते की अहो मॅडम सगळं केलं आहे कलाताईंनी, बघ ते बघा तिथे तक्ता लावून ठेवलेला आहे चिटकून आणि आजोबांचे वेळेची टॅबलेटच्या टायमिंग पण लिहून दिले आहे आणि आपल्या आठवड्याला काय काय भाजीपाला आणि ते फळं आणायचे ते पण सांगून ठेवलेले आहे. तर रजनी बोलते की बरं झालं कला आल्यापासनं ना मला काहीच काम करायला नको. तर मेड सांगते की हो तुम्ही पण free झाले आहेत ते आल्यापासनं. तर लगेच तेवढ्यात कला येते आणि रजनी सांगते की तुला 100 वर्ष आयुष्य आहे. तर लगेच कला बोलते की का हो रजनी मॅडम? लगेच रजनी सांगते की अगं मला आहे ना स्वतःला आता वेळ द्यायला लागलाय तू आल्यापासनं. ती अंजू आहे पण मला ना हे टाईमटेबल बनवणं, आठवड्याचा भाजीपाला आणणं, पण ते म्हणून आता तू आल्यापासनं ना सगळं नीट झालं. रजनी सांगते काय गं ती रजनी, त्या रोहिणी मॅडम इथे आले नाही का? तर अंजू सांगते की नाही, मी त्यांना दोनदा आवाज दिला पण तरी ते आले नाही. कला सांगते की थांबा मी जाऊन आले. श्री सगळं त्यांची गप्पा ऐकत असतो. तर तो बोलतो की रजनी मला एक ग्लास पाणी आण. तर रजनी त्याला ग्लास पाणीमध्ये आणून देते. तर श्री बोलतो की काय चाललंय तुझं? तर रजनी सांगते की काय बोलताय तुम्ही, मला समजत नाही आहे. तर श्री सांगतो की काय बावळटपणा चाललाय तुझा. श्री सांगतो की एवढं त्या मुलीचं कौतुक करायची काय गरज आहे तुझी? तर श्री बोलतो की अगं तुला किचनमध्ये कामं असतात मी मानलं, पण आता घरात एवढे माणसं आहेत तर त्यांची मदत घे ना, तिची का घेते तू? इकडे राहुल हा आबाच्या खोलीत येतो. तर आबाला बघून तो बोलतो की आबा मी आतमध्ये येऊ का?
तर आबा बोलतात की हे, तर राहुल बोलतो की आबा माझ्यासोबत तुम्ही काहीतरी बोला ना. तर आबा सांगतो की कोणत्या तोंडाने बोलू आणि काय बोलू तुझ्याशी, पहिल्यांदा ह्या आरशामध्ये ना तुझ्यामुळं मला लाज वाटायला लागली हे तोंड दाखवण्याची. माझ्या घरचा मुलगा एका पोरीची फसवणूक करतो, तू जर काही दुसरं केलं असतं ना ते मी सहन केलं असतं. राहुल तू एका मुलीची फसवणूक केली आहे म्हणून मला ते कधीही सहन नाही होणार, कसा वागू शकतो. तर राहुल बोलतो की आबा तुम्ही एकदा माझी बाजू तरी ऐकून घ्या. तर लगेच आबा सांगतात की मला काही ऐकायचं नाहीये, हे जे काही वागलं आहे त्याचे परिणाम काय होतील माहिती आहे का तुला. बांदेकरांची प्रथा म्हणजे माझे आजोबा, माझे वडील आणि आता मी, माझ्या मुलं, माझे सुना आणि आता तुम्ही. मला वाटलं होतं तुम्ही याची तरी लाज राखताल म्हणून. मला 3 नातू आहे, तर मला वाटलं होतं की माझा कारभार पण हा 3 पटीनेच वाढेल, पण तू ना ह्या सगळी आबरू ना पार मातीत लोळवली आहे. आबा सांगतात की मी रोहिणीचं तोंड बघून ना तुला या घरात ठेवलेलं आहे मी, नाहीतर तू आता घराच्या बाहेर असता. ते बोलूनच आबाला परत त्रास होतो. तर तेवढ्या तिथे अवधेत येतो. तर अवधेत त्याला सांभाळत बोलतो की आबा तुम्ही प्लीज खाली बसा, पाणी घ्या. अद्वैत बोलतो की आबा मला माहिती आहे तुम्ही या सगळ्यामुळे खूप डिस्टर्ब आहे आणि मी पण आहे, पण आता आपण विचार करूयात की आता पुढं आपल्याला काय करायचं आहे ते. अरे अद्वैत तुझं पण बरोबर आहे रे, पण आपल्या घरात असं कोणी काही केलंय माझं मनाला ते बिलकुल मानतच नाहीये ना. ह्यामध्ये ना राहुलची काही चुकी नाहीये, मला तर वाटतं ह्यामध्ये ना माझी चुकी आहे, मीच कुठंतरी ना काहीतरी करायला मी कमी पडलो. अद्वैत सांगतो की यामध्ये तुमची काही चूक नाही आणि तुम्ही तुम्हाला स्वतःला दोषी समजू नका. मला तर वाटते आपण आता त्या सरेंच्या घरी जाऊन ना राहुल आणि नैनांची आपण लग्नाची तारीख फिक्स करूया आणि ते लग्नाची बोलणी करून येऊयात. तर इकडे ते बोलूनच राहुलला धक्का बसतो. तर इकडे आबा सांगतात की बरोबर आहे अद्वैत तुझं, पण रोहिणीचं काय. तर इकडे कला ही रोहिणीकडे येते आणि बोलते की राहुलने जे काही केलंय त्यामध्ये तुमची काही चूक नाही आहे, पण आता आपल्याला पुढचा काहीतरी विचार करावा लागेल, जेणेकरून नाहीतर तुम्ही हे केलं नाही तर मला स्वतःला काहीतरी पाऊल उचलावं लागेल. तर रोहिणी ही अद्वैतकडे येते आणि बोलते की अद्वैत जर तुला असं वाटत असेल की मी त्या सरेंकडे यावा तुझ्यासोबत, तर मी जे मागल तुला ते मला द्यावं लागेल. तर अद्वैत सांगतो की हो मी द्यायला तयार आहे. तर रोहिणी सांगते की मी हे प्रॉमिस म्हणून तुझ्याकडे मागते. तर अद्वैत बोलतो की हो. तर मित्रांनो रोहिणीने काय प्रॉमिस केलं असेल हे बघण्यासाठी आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा video तुम्हाला कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.